नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. काल बघा गणपती बाप्पा गौरींचे विसर्जन झाले, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं सगळं ठेवून आवरावरी वगैरे झाली आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आता आम्ही निघत होतो, तर ही देवपूजा मी तुम्हाला थोडीशी दाखवते. गावाला कसे बघा सगळे देव आहेत, अगदी मोठे मोठे कुलदैवत ज्योतिबा, खंडोबा, आई तुळजाभवानी, दत्त महाराज, सगळे असे देव किती सुंदर आहेत. हे थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघा पुढे हे गौरीचं दाखवण्याचं राहिलं होतं म्हणून मी हे तुम्हाला जरासं दाखवते. आणि नंतर आपल्या छान अशा ज्वारीच्या भाकऱ्या आणि वांग्याची भाजी बनवून पटकन मी घेतली, जेणेकरून आता आम्हाला निघायची गडबड होती. तर मला जरा अशा शेतातून भाज्या घ्यायच्या होत्या, जसे की घेवड्याची वगैरे, असं मी शेतात जाणार होते मग काढायला. आणि हे मी दाखवते कारण ज्वारीची भाकरी फुगली ना की मला खूप भारी वाटतं. असं कोणाकोणाला वाटतं, मला तर खूप भारी वाटतं, कारण कधी फुगते कधी फुगत नाही, पण फुगलं ना की मला छान वाटतं. म्हणून मी हे तुम्हाला जस्ट दाखवण्याचा प्रयत्न केला ज्वारीची भाकरी. आणि मस्त अशी वांग्याची भाजी बनवून आपली तयार आहे. चला तर मग आपण जाऊयात आता ह्याच्या शेवग्याच्या, हां सॉरी शेवगा नाही, घेवड्याच्या शेतामध्ये आणि वांग्याच्या पूर्ण असं त्यांचं शेत आहे ते घेवड्याचं. आणि कवळ्या कवळ्या शेंगा मस्त मला काढायला पण भेटल्या आणि खायला पण भेटल्या. वांगी तर इतकी सुंदर होती ना, त्याच्या वांग्यावरची शाईन बघूनच कुठल्याही पद्धतीने बनवा तुम्ही तर ती इतकी टेस्टी लागत होती ना, खरंच तशी एकदम फ्रेश, खरंच सुंदर अप्रतिम लागत होते त्या वांग्यांची टेस्ट. एकदम ताजी पण होती आणि कवळी पण होती आणि अशी एकदम काटेरी सुंदर वांगी होती. खरंच अप्रतिम त्याची टेस्ट होती. म्हणजे कोणत्याही पद्धतीने तुम्ही बनवा, अगदी मसाल्यात बनवा, अगदी पाण्याच्या ह्याच्यामध्ये बनवा, शेंगदाण्याच्या कुटात, कोणत्याही पद्धतीने तुम्ही बनवा, पण खरंच खूप सुंदर अशी त्याची टेस्ट लागत होती. इतका त्याचा कलर तर बघा किती सुंदर दिसतोय, अगदी त्याला शाईन पण होती, खूप सुंदर ती वांगी होती. शक्यतो हे सगळं ना गावाकडंच बघायला भेटतं गावाकडे गेल्याच्या नंतर, कारण ते परत काढल्याच्या नंतर मग ते आपल्यापर्यंत येईपर्यंत 1-2 दिवस जातात. मग तो कलर बघा तो सगळा जातो, ती टेस्ट. आता बघा ह्या कलर किती सुंदर दिसतोय, एकदम अशी शाईन मारतायत ते वांगी. आणि ह्या मिरच्या बघा, मिरच्या पण ह्या खूप तिखट होत्या, मी दाखवते तुम्हाला. मी त्यानंतर करून बघितल्या. आणि ही गवार, गवार मी जराशीच काढली, कारण जेव्हा काढायला गेले तेव्हाच एवढं ती गावठी गवार असल्या कारणाने ना त्याला एवढी खास सुटत होती ना, त्यामुळे मी ती काही जास्त काढलेली नाही. गवार थोडीशीच काढण्याचा प्रयत्न केला, कारण गावाला इकडं आल्याच्यानंतर कसं सगळ्यांना ते थोडंसं थोडंसं द्यायचं होतं मावशींना वगैरे. मग थोडंसं जास्त घेवडाच घेतला मी, गवार तर जास्त काही मी काढलीच नाही. चला तर मग भेटूयात आपण आता छानशा अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, माहेरच्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.